येतात.
मोर.
आमच्याकडे पण एक मोर आहे, पण तो डोमकावला आहे बिचारा.
मोर मोर.
नाही, पेशंट नाही गेली. तुमच्या बायकोकडे बघून तुम्हाला असं आहे ना, म्हणजे बायकोसारखा भाऊ असेल. नाही नाही, भाऊ गोरा आहे. जी नव्हती आली ती गुड्डूला, तुझ्या नशिबात तेच आहे ना.
बाबा तुला
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. इथे मी, आई आई इकडे बघ, आणि इकडे नानी. आम्ही चौघा जण पिवली पिवली काय त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल सगळी ना.
सगळी पिवली बेरका.
तू हिर हिरवा बेरुक
पिवली मम्मी
काला
कपडा बदली करी ना लगेच आया.
पिंचू.
आम्ही तुमच्या संगतीला नाही ना म्हणून.
हा, तुम्ही तिघा वेगळी जा.
शाकाहारी गवतान.
सो आम्ही आलोय जेजुरीला. जसं मी कालच्या ब्लॉग मध्ये सांगितलं की आम्ही जेजुरीला चाललोय म्हणून. आणि आता आम्ही चहा पिऊ आणि मग जाऊ गडावर. पण गडावरून अं, जी म- मंडळी येताना भेटली ते बोलले की गडावर जाताना वरती जास्त चिकट झालंय, त्यामुळे बघू आता जर चांगलं व्यवस्थित असेल तर वरती जाऊन, आता मग पायथ्यावरून दर्शन घेऊन येऊ. त्याच्या आधी दिदीला उपवास सोडायची घाई झाली आहे.
तिला बकऱ्याचा तंगर खावाचा, बकऱ्याचा तंगर तो भेटते ना का बरा बकऱ्या, तो खावाचा हिला.
हा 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 बकरा ना काका बकरा गेलती.
मग
मी नाही चहा, मी भाई
ए ए भाई
गुरुवार आज
हा खपला तिचा डाव.
नाही, बाहेर गेल्यावर काय वार नाही.
कॅलेंडर आणलाच नाही मी बोल.
तू खाणार तो इथं.
ए इकडे मंजू, काय खाशील? चहा पिये. तू चला चहा पिऊन घेतो आणि मग जातो वरती. यांना वाटते माहित नाही मंदिर कंचा ना नगर परिषद कंचा आहे. चाललं कुठं बघा,
हो आम्ही अरे फोटो काढायला आले, लोकेशन चांगलं.
इथं मंदिर नाही. फोन फोटो काढायला.
हा
लोकेशन चांगलं आहे ना तिथं, म्हणून फोटो काढायला चाललोय. ते सोड, वरती लामन दिवा बघ करा मोठा टांगले.
हो गाईज, याला तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. आमच्याकडे त्याला लामण दिवा.
सत्यमेव जयते भारताचे.
आम्ही सत्य आहोत म्हणून, हा म्हणून आम्ही पहिला इथला दर्शन घेऊ, मग तिकडे जाऊ.
हम्म हा अच्छा, बरोबर, शंभर टक्के.
येस.
तो बघ कशा गाडी चढला.
प्लॅन्डर
प्लॅन्डर ना ते प्लॅटिनम प्लॅन्डर
प्लॅन्डर नाही ती बाबू, प्लॅटिना प्लॅटिना.
प्लॅटिना.
आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, झालं दर्शन?
हो हो, झालं झालं.
चालेल, चला. हॅलो, कुठले तुम्ही?
नवघर आमच्या घरी दोन वेळा आले ना तुम्ही नवघरला.
हा
दे दे भाषण देस त्याला.
आठवत नाही आम्हाला फोटोच नाही काढायला भेटत येतात.
झालं दर्शन? हाय कर. हॅलो.
अरे हो, मामाला
<laughs> हा, थांबलो होतो मंदिरात जायला आणि मम्मी कुठं? ही मम्मी इथं. सो आम्ही पोचलो पायथ्याजवळ आणि इकडे काम चालू आहे. रस्ता दुसरा आहे. आम्ही आता इकडे नारळ फोडून घेतात, तिथे पाया पडतात नंदीच्या. सो इकडे काम चालू आहे.
सदा आनंदाचा
येळकोट जय
एलकोट एलकोट.
जय मल्हार. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सो चला आता वरती तर गेलो नाही, मग खाली दर्शन घेऊनच आम्ही चाललो आता पुढे. कुठे चालली मम्मी? अरे भावेश भाई, काय बोलतोस? कधी आला? आम्ही दोन दिवस झाले पंढरपूरला होतो.
कसा झाला प्रवास?
एकदम मस्त. तुझा?
मजेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. <laughs> येलकोट येलकोट. ही मम्मी आहे, मम्मीची शॉपिंग चालू आहे.
हा, बरे आहेत ना? हो हो, पंढरपूर शहरला
यांची एक शॉपिंग आहे ना, शॉपिंग कप नाही.
अख्खी तुमच्या आईला का शॉपिंग लागेल?
जातील तया जातील तया शॉपिंग जेतांचं वापरतात त्या.
हो ना, नाही का? बघ आई काय बोलते. तुमच्या आईला तू काय शॉपिंग करायला मागे नाही बरं.
हो. <laughs>
काय घ्यायला
ज्वेलर्स मध्ये सोना.
हा का घेतला का मग?
बरं आहे ना? मा बोले ना सोना आणली.
युट्यूबला.
मस्त आमच्या पोऱ्या बघतो ना आम्ही.
हा का? हा.
काय असेल?
हो हो, कवरे आवाट्या मरता तुम्ही धुलाई करा
आई
हा?
धुलाई करतील वाटते.
त्याला वालत
वैशाली मावशी. हा आता बोल, आता बोल. तू बोलो, तू एक तू कंचा पण रविवार बोलो तवा येऊ आम्ही.
त्या दिवशी माझी फोन केला
ओके ओके बाबा, मला वाटलं मला वाटलं भाई वलगते का नाही वलती मला बाबा.
तू कोंबडा रेडी ठेव,
ओळखते ना.
तू कोंबडा रेडी ठेव, आम्ही रिकामी पोट रेडी ठेवून येऊ.
रिकामी पोट नको रे ठेवू. येऊ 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 येऊ.
लगे आमची दाजीला लगेच विजय घर.
ए
आई बघ मग ऐकते, आई ऐकते.
हो, सगळीकडे फिरू मग.
या काय ठेवले तुम्ही?
हो हो काका चला. काका आता बायकोचा हात धरा ना, चला. तुमची बायको इकडे तिकडे वलते नुसती.
बायकोचा हातासाठी बघ सगळं सामान वापरते.
तुमचा उपासाचा टेन्शन होले, मला का टेन्शन होले माहिती काही? तिकडे ते डोशाला फास दिले बघ, तो बघ फास देऊन ठेवले डोशाला. अरे चला ना आया बायांदो चला.
आलो आलो.
काका गेलं चालत पुढं, काका सांगितलं बाय कुठं जाव,
अरे तुझा आधी गाडी घेऊन ये आम्हाला.
गाडी घेऊन यायला जातो आम्ही.
सगळ्या चालत चला.
नमस्कार, कशा आहात? आता आला.
Bye bye. सोई भाटाळ्याची बस आहे. हा नको जाता होता, भेटू तिकडं. सो ही भाटाळ्याची मम्मीचा पुढण भाटाळ्याची बस आहे. आधी मी याच बसमध्ये यायचो आणि आता टर्न तिकडून आहे, पण आता दोन चार पाच वर्ष झाली मी गाडीनेच येतो. नाही तर आम्ही आज मी पण आधी बसमधूनच यायचो, मजा यायची. तीन तीन चार दिवस पंढरपुरात असायचो आम्ही. सो चला आता सगळे पुढे थांबलेत, मी एकटा आलोय गाडी घ्यायला. तर गाईज आता आम्ही आलो पुण्यामध्ये काकांच्या मित्राच्या घरी.
ती पिशवी येणच आहे ना, ती पिशवी तेच आहे ना.
तू का रे दरवाजा धरायला?
हे आमचे अक्का साहेब, हे आमचे युट्यूब विक्रांत भाई, हे मिसेस.
हॅलो.
मी पावलं ते पण बोललो.
चला आता भाऊंच्या घरी आलोय आणि भाऊ बोलतात की तुम्ही काल जेजूला उगाच राहिले, इकडे यायचं होतं.
हा.
सो भाऊ थोडेसे नाराज आहेत कारण आम्ही इकडे आलो नाही <laughs> काल.
नाही, मग आल्यापासून फोन चालू होता त्यांचा.
फॅमिली आहे तर तुम्ही कधी पण येऊ शकता.
नाही मग घर आपलाच आहे, तो काही सवालच नाही.
काही विषयच नाही.
आपण
चला घर बघूया.
ए ये. मस्त बनवले पण भारी ना.
मागे यायला भेटला नाही, कार्ड दिला होता तेव्हा काही.
मस्त आहे ना?
हम्म.
हा.
ह्या काय बोलते ना, मोर येतात ना मग.
मस्त घर आवरलं एकदम भारी. इथं मोर येतात. हा मोर डोंगर बघ ना.
हो, इथे इथे मोर.
येतात.
व्ह्यू बघ ना किती भारी.
आमच्याकडे पण एक मोर आहे, पण तो डोमकावला आहे बिचारा.
मोर मोर.
अरे काली पण भारी झाले. हो.
सुंदर आहे ना?
या साईडला भारी.
आपल्यासाठी तयारी चालू करायला लागेल आता.
हम्म.
मस्त मस्त एक
हे काय?
मस्त आहे.
तो फुगला ना, तू खास खाण्यावर कंट्रोल नाही करीत तर फुगणार नाही.
नाही खाल्ले म्हणून फुगलाय ते.
दोघी हा. सिंग ते बघा कोण उंदराला उंदराला मांजर साक्ष.
तोंड बघ बारीक आहे. नाही. चेहरा बघ बारीकच आहे अजून. मग काय बात करते, चेहरा बारीक आहे.
चेहरा बारीक का? पांडूची मुंडी पण चेहरा बारीक वाटेल. चलो दुसऱ्या रूम मध्ये आता.
तिला बघा, इथून तिथे एंडपर्यंत कपाट केले.
मग कपाटाला तिला तिला हा तिला टोटा.
इकडे कपाट तिचं खूप आहे तिथं.
सो चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो.
पंचपक्वान बनलंय.
छान अशी सोय केलेली आहे.
हे बघ, लोणचा कोणाला लागेल तो.
छान केलेलं आहे. बिंदास बिंदास.
बिंदास बिंदास बाबा. घेतो घेतो घेतो.
स्वीट आहे समोर हा.
हा, घेतो घेतो. हो हो.
दीदी नानी दीदीने वरती आरशान कसं सांगला.
हा. हा हो.
काय?
जाडी झाली. गाडी झाली बोलते.
चुकून झाली तुझा.
तू जाडी झाली.
चला आता मस्तपैकी जेवण करूया. नानी जेव खाऊशन जेवते.
तुम्ही अगोदर उठलेत माझ्या आणि मला दाखवते आता.
ताई तुझी भूक रली ना आता? आई भूक रली ना?
आ? अजिबात नाही, झोप आली म्हणा एवढी जेवली मी.
आता बोला काय बोलता?
भाई आला काय बघ, आला काय यांच्या घरी याचा आपला घरच्यासारखा सगळा.
नक्की नक्की छान होतं जेवण. तर गाईज आता आम्ही निघतो इथून आणि निघताना हळदी कुंकू,
बाबू जरा रे ना शांत.
इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. बाबू शांत हो.
हो जाते.
राहते ना तू?
राहते ना सांगतो.
जाते ना, राहते ना.
तुम्ही नाही, तुम्ही हो.
अरे अरे हा. अरे चला ना, चला ना असा.
या आता तुम्ही पण आमच्या घरी.
तू तिथे गेली ना मग तुला लक्षात येईल.
नाही तर लग्नाचं बघितलं कळल की.
या इकडे तुम्ही.
या.
या.
दोघांना एकत्र घ्या ना. दोघांचं ना जोडी.
काय दुसऱ्याची जोडी लावायची. सगळे येलो येलो येतात.
हा, ते म्हणलं कुठली जोडी नक्की.
बाई फोटो काढ माझा मोबाईल.
माझ्या मोबाईल मध्ये काढा.
बाई यांच्या मोबाईल मध्ये
या. या की तुम्ही तिकडे.
या की.
या.
तुम्ही इकडे या.
मागे सरकायचं का थोडस, म्हणजे त्याला कॅमेरा.
हा ना, मी केलं झिरो पॉईंट.
या.
लाईट तिथे पण लावायचं ना.
चालतंय चालतंय.
बघा इकडे बघा. ओके.
छान लागलंय ना, निघायला नको.
दादाला.
दादाला.
कोणला म्हणजे दादा?
तुझ्या भाईला.
उद्या बर्थडे पण आहे त्याचा. या सगळी या. या सगळी या.
टाकतो, हा.
बर्थडे आहे ना तिकडे, तुम्ही नाही, तुम्ही उभे राहा ना पहिला. तुम्ही काढा. त्यांचा काढा ना.
माझं कुठे आहे मोबाईल?
आहे आहे.
माझ्या मोबाईल मध्ये काढा. माझ्या मोबाईल मध्ये राहिला की मग हाच टाकता येईल मला.
आत्ता रे
रातचे बारा वाजता या.
चढत का वरती? चल मी पण चढतो.
थांब रे, थांब, थांब, दोन मिनिटं थांब.
जायचा का बोल? जायचा ना? बघा तू पण थांब, यो ब्रिज जाऊन दे, ब्रिजला कॅमेरा असतान.
मस्त असं.
जा वरती तू.
एकदम नव- नरम गुलगुलीत.
शो पिंचू गेला बघा सनरूफ मध्ये. मी पण येऊ का रे?
जा.
हा पिंचू, ए ए सावकार साहेब, मी पण येऊ का? हा येऊ मी पण. चल जागा दे मला, सगळं घ्या.
चला आता आमचा बाई बघा हे ड्रायव्हिंग
मला जागा दे ना.
आणि आता बघा
मला पण जागा दे.
ही गाडी बघा, यो बाई आमचा ही गाडी.
इकडे जा, इकडे जा.
पाऊस आला, भिजलो.
पाऊस आला. किंवा लागली बघ.
लागली ऑटोमॅटिक ना.
हो, आठ वाजे तर
मग हा ना, सगळ्यांना पाऊस आला का लागते ती.
भिजलो.
साप बिदला सात आहे बघ.
इकडे
नाही पण ती लागलीच ती.
शाबास.
शाबास.
शिला
सो आम्ही पोचलो आता घरी आणि मावशी आले, म्हणजे कनेरीतली मम्मी आली आहे आणि मम्मीला माहिती नाही. ए उतरा पटापट चला. आणि मम्मीने आरती वगैरे रेडी केले. ते सामान परापर काही बरं ना भाऊ.
हो,
घ्या.
पाणी पाणी वरून आणला का एवढा?
हो, एक नाही ते स्वयंपाक
पायरी वगैरे.
अरे मेलान पाणी आला होता ना.
घ्या. बाची शिंच पाय धुवायला मावशी रेडी आहे.
चला आता काय होत आहे प्रोग्राम?
आणि तुम्ही आय
काय
हा पहिले आरती. हा
आवाज करताय?
वाघ. आल्या ना आनंदाने जाऊन
हो
मला टाकून मला टाकून जाऊन
आनंदीला
मा
मला टाकून टाकून जाऊन
आनंदी पंढरपूर. आई हो, इकडे आहे का बाबा बाई? असं नाही ग माझी चिमऱ्या, तुझं नको का पाय धुवायला?
बाबा
तुमचं नको का?
तुम तर पहिले
ए किती काळजी आहे मावशीला लगे बघ ना.
ए हा
रात्रानी भारी बोलले ना, फुलं येतात.
हम्म. मग रोज वास नुसता घमघम.
काय बोलतो?
मावशीला भरवा खाला गपचूप दोघी बी. Happy birthday to you.
हे भगवान सद्गुरू.
घे गं मग
बाई
चप्पल काढून दे त्याला.
हा थांबा चप्पल करून दे.
चप्पल काढ, चप्पल काढ.
आप- आपण येवाच्या आधी तिने पावला बिवला काढून
काय पावला.
सगळा विठ्ठला पांडुरंगा,
तिकडे पुढं
करल्या
हा
माझा परिवार वाहून आला
मा
ना
नाते माझे.
पहिले साखर भरो पटापट.
हे भाऊजी ते बाई ना.
पावला करल्या म्हणजे
Happy birthday to you.
हा, हॅपी बर्थडे टू
हा
पावला करल्या म्हणजे रेकॉर्ड.
you.
हा ते बघ.
एक चिकन
Shiv Sena
हा जिंदाबाद.
बनवशील का गं? का हिला
हा
ए माझी चिमण्या, सगळा संसार पुरा होऊन दे.
चिकन बनवशील का गं?
गवा
संसार पुरा का ना लगीन नाही होला, संसार पुरा होऊन दिसून ते ही बघ पावला कडल्यान.
ये ना बाबा.
मा बा मावशी सगळ्या लगे येवाचे हजर आरती करा
ए व्यवस्थित करा.
हम्म.
व्यवस्थित घे बोलते.
मावशीचा चेहरा मोहरा दिसते का नाही?
का बरं
जसा आहे त्याला जिंदा.
हा
हा
असं मला पत्ताच नाही.
थांब,
हा नसू दे गे.
ये चल या बघ, बेरा आणून ठेवा, मी येतो.
या जलतील नोट.
ए माझी चिमण्या, ये इथे ये, ये इकडे इकडे
या लवकर.
ए ए छोटा युट्यूबर आहे, छोटा युट्यूबर, छोटा युट्यूबर.
इकडे इकडे इकडे.
छोटा
हा डोक्याला बांध टाकायचे, डोक्याला बांध टाक.
हे बघ ऐका नाही पाणी बघ. ते माझी लेकर.
हा बसूनच
आहे ना रे बाबा माझी चिमण्या.
मी आरती केली, घरान घुसायला लागला आता.
हो ना, मग तेच ना, म्हणून तुम्ही पण आतमध्ये आलो.
हो, या या.
मोठी दिला मोठी.
नाही, आईचे बाप्पा करा का बाबू.
घे ये घे बाबा, साखर घे.
आईचे बाप्पा कर. हा, आईचे
काय पर
अरे राहू दे घे, राहू दे घे.
बाप्पा कर, आईचे बाप्पा कर.
देवा पंढरीनाथा रक्ष करे बाबा, तुझे दर्शन आले मोठेच होते बिचारे.
बाबू.
अरे बाबा,
फायनली घरी आलो आणि आता कुछ ही समय में बर्थडे चालू हो जाएगा.
बर्थडे चालू हो जाएगा. आज मेरे भाई का बर्थडे है.
रामकृष्ण हरी बोलले.
ए ए ए ए ए ए.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल.
ए, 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 तुला
पांडुरंग.
ए बर्थडे कोणाचा?
चला,
कोणाचा बर्थडे?
मी येतो आंघोळ बिंगोल करून.
हाँ,
अरे वा वा, ए मेरे भाई का बर्थडे. कोणचा बर्थडे? अरे तिथे कोण बोलला मेरे भाई का?
मेरे भाई का बाबा.
मेरे को क्यों?
पांडुरंग हरी उभा विटेवरी.
बोल इकडे, बोल बोल इकडे.
हा, आली आली आगलावी आली, सॉरी गुड्डू आली, गुड्डू आली. खावाला काय आणले? एक पिशवी जेवून नेले, जाताना कधी पिशवी नेल बघा.
ही कोण खावाला आणि त्याच्या?
थांब थांब परत मी.
ए तो केक ने तो दे तिकडं.
जा, आई
बाबा आई लोकल
जा पहिले कवरी चपला आणते.
आता वे खाल्ली गाडी.
या कलाच्या साध्या चपला आणल्या, चांगल्या जेवायच्या ना जरा.
बघा इकडे किती मुंड्या आहेत.
माय बी माय बी माय बी माय बी सोड ना एक मिनिट.
येते की तुला येते का?
येते का म्हणजे मला ते नाहीये.
तो पाण्याचा एक स्प्रे मध्ये बघा आता कसा.
दादा बोल, दादा बोल, दादा बोल.
ये बाई मग तसं की इथे डोक्यावर ठेवू कसं तिथे नाही मग
आई कशा आंदोलन असत्या.
बायट्या त्या अंगाला मार ना.
कोणता माझा हात बाजत.
बाई मग तसं निक्याच्या डोक्याचं केस उघड.
निके इकडे, निके इकडे, इकडे ना.
कसा करतो करपशील तया तू.
ब्रश करो.
जा ना.
अरे झालं नाही अशा लोकल आहे.
पाहिजे पाहिजे.
काम करता.
हो इथे गावात मरले उचला बाप्पा कालची खबर नाही इकडे केस जाताना उलटी करा तिला उलटी करा.
कोण आहे?
आई
ये इकडे, ये इकडे.
तुम्ही का दोघं खोकला नाही
नाही त्याने टोचली काकू.
यांनी यांनी टोचली.
चला रे.
ये रे, ये ना, ये रे, माझं राजू, ये.
नको ना रे.
ये माझं राजू, ये.
नका नका.
ए ए मासा आला, मासा आला, मासा आला, मासा आला, मासा.
चला कापा, चला कापा कापा
याची पहिली आरती करा, याची टिकला लावा.
लावा लावा.
जयदेव जयदेव कोणला नीट उभा राहणार ते जयदेव जयदेव.
पिंशू, ए पिंशू.
उभा रे.
ए.
असलं.
नाही बाबू.
ए, थांब. पहिलेच सुरुवात कशी, थांब. वरती बस, वरती बस, वरती बस.
आरती काय करायला लावतं?
तिथं जवळ
बोल का टुक टुक करते.
प्लॅनिंग चालले.
हा? अरे, इकडे बसा.
मुंड्याची लाखाने पण नाही उचलली. शॅम्पलला
तेल का लागे ते टिकली होई.
थोडा थोडा.
टिकली लावायची.
बायट्या बर्थडे आहे ना, तोंड बंद कर.
आज
चेहरा हसता ठेवायचा बर्थडे असल्यावर.
येऊ कशी रडती?
ही कशी रे?
चावल कसं रडती?
मम्मी तेलाची टिकली लाव.
नाही लावू दे.
नाही, मी करतो ना मला.
मी तर काही
आणि आणि तेलाची टिकली लाव ना, चा- चावल चिपकव.
मी लावलच.
मी पण लावल मग.
नाही तर मी येणारच होतो.
शिवसेना. कुठं चालला?
असो असो.
बस ना.
मावशी असो.
तापले जरा.
काय ग नाही नाही असं नाही खरं राहू दे, राहू दे.
असं,
तेवढी तरी आठवण माझी पर्यंत तुम्हाला कशाची असू दे असू दे.
असो.
असू दे, असू दे.
तू आली का वा?
मी सातला आली.
हा का?
ट्रॉफिक मध्ये.
काळजी होती. फिरायला चाललं.
नीट लाव. हे बघ नानी चिटिंग करते.
त्याने केला का? मी नाही केला काही, मी काहीच नाही केला.
आता मस्त झाली जा.
बाई फेशियल विशियल करून आलाय पण काय उद्या
नाही कुठे फेशियल करून पंढरपूरच्या ह्याला डायरेक्ट इथेच उभा केली म्हणा.
हो हो जा.
पंढरपूरला गेलता.
उद्या घरातच.
नाही फेशियल नाही केली. तुमच्या बायकोकडे बघून तुम्हाला असं आहे ना का म्हणजे बायकोसारखा भाऊ असेल? नाही नाही, भाऊ गोरा आहे.
अहो, त्यां- त्यांनी ठरवलंय का उद्याचा अख्खा दिवस चोवीस तास तो मम्मी सोबत राहणार.
किती वेळा बोलची बिजी हो, अक्कल घरा नसेल उद्या.
ए, नाही तर सगळे उठायच्या आधी बाईला शोधायला लागेल, कुठं बाई गायब.
गायब.
असं.
बस ना पिंचू.
उठणार नाही, दोन वाजेपर्यंत उठणार नाही तो उद्या.
नाही तो.
असू दे, माझी लेकांदो, मोठे बाबा.
बच्चे बच्चे.
असो.
असो असो.
असं नको बाबा, बस ना पक्का करू ला थोडीशी एक एक दोन दाणे भर फक्त, एक दोन एक दोन एक दोन.
तुझा तुझा नंबर आहे.
हा, नाही.
जा गं.
जा गं.
मी पण आरती करू.
पैसे करते काय?
Happy birthday.
आरती कर पहिले.
बाकी आहे अजून.
मग त्यांची मजा चालतं.
Sorry, sorry.
असू दे.
थांब, नोट असेल तर थांब जरा मला.
माझं असू दे.
ते टाक, ते टाक. हा, हे तुम्हाला दोघी ना.
ते
आम्हाला नको पैसे.
नाही, पैसे असू दे असू दे, जास्त नको, कारण तरी टाकायचे.
ए, ए, टिकली तुम्हाला लावायची. पहिला तू लाव.
लावू दे ना गं.
हा.
नीट लाव ना टिकली.
पसरवणार होती पण ते तिला भेटला.
तीच त्यांचीच खरी त्यांचीच खरी मजा त्यांना शोभतं बहीण भावंडांना.
असं.
असो.
असं असं जवळ बोललं म्हणजे ना खरंच.
असू दे, असू दे, असू दे.
मी असली नसली तरी बिचारून तीच आठवण परत असेल असं असं.
अरे.
बर्थडे.
भाऊजी तू काय चालले?
चला, हॅपी बर्थडे टू मी. डायरेक्ट cake कापीन. ती पोरी साखर बोलते.
टाकते.
अंका पाच.
कर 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 कर.
नको तर मम्मी बघ कशी भरवते.
ए बर्थडे आहे ना, काही बोलायचं नाही, थांब.
ए, मग तेवढी साखर काय भरवते?
नाही, मी थोडीच टाकते, पण मला चमच्याशी नाही द्यायची.
यांना
हे बघ काका टाइमपास करते ही.
हा करा.
हिचे बर्थडेला केक कोण नाही मारत.
हे बघ, झाला वाजला बारा असं कंप्लीट आकडा झाला.
हा, थोडीशी खाते, थोडीशी.
नंतर आम्ही कापायला
ठेव इकडे चल.
कंप्लीट आकडा झालाय बाराचा.
हा हो बाजूला.
Happy birthday.
त्याला करून दे, त्याला करायची.
पंखा पाच.
पटकन जे.
माझ्यापेक्षा साखर नाही खाली, मग साखर खा.
खाय खाय खा.
हजारचे नोट टाक ना.
अरे हा.
नोट जवरी येईल तवरी टाकीन.
पैसे टाका.
नोट जी येईल ती टाकीन मी.
मामा पैसे
नोट जी येईल ती बघ, मी बघत नाही किसान, जी येईल ती नोट टाकतो मी.
मामा तुला दिली ते ना.
जेवली बाबानी उचलून.
ती तर ती.
झाली उद्याची सोय.
पंखा फास्ट आहे.
पंखा पाच आहे डायरेक्ट.
बाई, माझं बाकी आहे ना,
जोरात आले आता.
आठू आहे पंखा.
ए परत
हा.
जी नोट येईल ती गुड्डूला, जी नोट येईल ती गुड्डूला. तुझ्या नशिबात तेच आहे.
बाबा तुला काय
चला, चला, चला.
Thank you.
ती दाची नोट आली बघ मामा.
हे ठेव साखर.
नको नको, साखर नको, साखर नको.
मामा दाची नोट आली बघ.
आता आता जी नोट येईल ना, आता जी नोट येईल
तुम्ही मोजून पाचच्या दहा.
मोजून पाचशे. आता की शंभरची येईल, आता की शंभरची येईल तुझ्या तुझ्या शर्ती येईल.
अरे ती माझी
ए, बाजूला.
अरे कवरे नोट येईल माझ्या. ए इकडे ये.
याच्या जागेवर याच्या जागेवर
ए तू मेणबत्ती पकड, तू मेणबत्ती पकड.
तो पेटव ना.
थांब, पेटवतो की मी तो.
उच बस बस.
ए, पिंशू बस इथे. पिंशू बाबू दादा तुला त्याचं तोंड दाखव सांग केक.
केक केक कापाला.
ए, ये ना बाबू, तो लावला लावला अख्खा.
Happy birthday to you, happy birthday dear बाई, हॅपी बर्थडे टू you. Nacho.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
हा तुला दे. थांब, फोटो काढायचा, फोटो काढायचा, हा कर ना.
चलो, बाय बाय, गुड नाईट.
अरे ओपन जे ना एक एक थांब रे. अरे यार, टॉवेल माखवशील रे निक्या.
स्वतः बघ, जॉकर वाटते.
हे ते एक काम कर, एक काम कर ना, जेली घे, नाकाला लाव, लाल बोल ना.
अरे काय हालत लावायला.